भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यात पावसाळ्यामध्ये वैनगंगा नदी काठावर असलेल्या गावांना पुराचा वेढा राहत असून यामध्ये शेतकऱ्यांची शेती सुद्धा पाण्याखाली राहते. त्यामुळे शेतकऱ्यांना फारसा उत्पन्न होत नाही. म्हणून गोसेखुर्द धरणाच्या उजव्या कालव्यातील शेळी उपसा सिंचन सुरू करून पाणी सोडावे आणि तालुक्यातील शेतकऱ्यांना उन्हाळी धान पिकाकरिता पाणी उपलब्ध करून द्यावे या मागणीला घेऊन शेतकऱ्यांनी गोसेखुर्द धरण विभागात येथे शांतता मार्गाने आंदोलन पुकारून निवेदन दिले आहे.
आमची मागणी अशी आहे का गोसेखुर्दचा जो उजवा कालवा आहे शून्य ते तीसपर्यंत याचा जवळपास दहा वर्षापूर्वीपासून काम शंभर टक्के कंप्लीट झाला आहे. तर बीच बीचमध्ये आम्हाला पाणी मिळत राहते उन्हाळीला आणि बीच बीचमध्ये प्रशासनाकडून पाणी थांबवले जाते. पण प्रशासनाला आमची मागणी आहे की तुमचे जे चिल्लर कामं आहेत ते आमचे तीन महिने या कालावधीत पूर्ण करून आम्हाला पाणी मिळू शकते. सव्वीस जानेवारीपर्यंत जरी पाणी सुटलं तर आमची उन्हाळीची फसल चांगल्यानं होते आणि बारिशची जे फसल आहे ते शंभर टक्के होत नाही, कारण आमच्या इकडं पूरबुडीत क्षेत्र जास्त आहे. वैनगंगाच्या काठावर गावं आहेत, शेतं आहेत, त्यामुळे बुडीत क्षेत्रात जास्त गावं आहेत. शेतकऱ्यांची खूप मोठी बारिशमध्ये नुकसान होते, त्यामुळे आम्हाला उन्हाळीची खूप गरज आहे.
किती हेक्टर शेती सिंचनाखाली येऊ शकते उन्हाळ्यात?
आत्ता जरी आमच्या उजव्या कालव्याला शून्य ते तीसपर्यंत नऊशे हेक्टर शेतीला पाणी होईल आणि त्याच्यात शेळी उपसा सिंचन चालू झाला तर क्षेत्र वाढेल अजून चार पाचशे हेक्टर, चार पाचशे हेक्टर क्षेत्र वाढेल.
आमची मागणी आहे आपल्या क्षेत्रातील लोकांना उन्हाळी फसल मिळावी यासाठी आपल्या क्षेत्रात हजारो हजार हेक्टर जमीन पाण्याखाली आहे, उन्हाळीच्या म्हणजे कॅनलच्या पाण्याखाली, तरी आम्हाला मिळावा. तसेच बरसातीला फसल योग्य न झाल्यामुळे काही आमच्या क्षेत्रातील रोजगार नाही, त्यासाठी आम्हाला त्या त्या शेती शेतीतून उत्पन्न काढून आम्ही आपला रोजगार निर्मिती करतो, हा आमचा हक्क आहे आणि या हक्कासाठी आम्ही लढू आणि आम्हाला प्रशासनाने न्याय द्यावा हे आम्ही मागणी करू.
तर आजच्या निवेदनाची दखल घेत गोसेखुर्द उपसा सिंचन विभागाने दखल घेतली नाही तर यापुढे तीव्र आंदोलन करू असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.